एवढी अर्धीच आहे का नाही? आहे की मुंडकं? हो. आणि मुंडकं त्याचं? हा? अर्धीच आहे. त्याच्या आतमध्ये शिरली पाठीमागं. अहो, हातात नका काढू. कशा हा मुंग्या लागल्यात त्याला. हो का, आमची इथं साप येऊन गेलाय बहुतेक. आणि कातीनं ताजी आहे, कारण त्याला मुंग्या लागल्यात सगळ्या. आणि काल नव्हती. थांबा, काहीतरी देऊ का तुम्हाला धरायला? त्याने त्याने येत का काढाय? कशाने धरली? हो का, केवढी अर्धीच आहे का? का नाही? आहे की मुंडकं? थांबा. आणि मुंडकं त्याचं? हा, अर्धीच सोडली काय? मुंगे लागले दाखवून भैया. हो का, मुंग्या लागलेत त्याला. तरी ताजी कातीन काल नव्हती, रात्री पण नव्हती. आम्ही हीटर मध्ये पाणी सोडलं ना, तरी सकाळी या टाकून आता रस्त्याला चप्पल त्याच्या खाली नसेल ना काय? तरी काल नव्हती आणि रात्री पण नव्हती. रात्री भैयाने मीटर मधनं इथं इथून पाणी टाकलं होतं, पण भैयाला दिसलं होतं वाटतं काहीतरी इथं थोडंसं, पण भैया काय म्हणला नाही. पण सकाळी मी कातीन दाखवली का, मग म्हणलं मग मी इथं रात्री मला दिसलं होतं असं शिफ्टी सारखं, पण घाबरलेलं म्हणलं मी पळालो होतो इकडं. तर ही सकाळी मी उठल्यावर झाडलं ना, आज रविवार असल्यामुळे निवांत चाललं होतं, निवांत उठल्यावर झाडायला लागले. तर तिथलं म्हणलं पाला काढा पडलेला आहे झाडांचा ह्याचा, तर तिथं काती होती. तर कुठून आली काय माहिती, पण इथं पसारा काहीच नाही दिसत. तुम्ही बघू शकता इथं झाड आहेत आणि विटाई झाडांनाच लावलेले आहेत, आणि तिथंच फक्त त्या विटा ठेवलेल्या आहेत. मी अख्खाल्या विटा म्हणलं घरामागून कोणी नेल म्हणून इथं ठेवल्या. तर तर इथं पसारा काहीच नाही, पण कुठून आले असेल शक्यतो काय माहिती. आणि आमच्या इथं कसं घुशींचे पण बिळ आहेत भरपूर, म्हणजे पाठीमागही. तर बहुतेक तिकडून आली का काही काय, पण मोठी होती. चला आता चहा पाणी करायचंय, नाश्ताही बनवायचा आहे. आणि मगाशीच आम्ही काढणार होतो, पण आमचा काय धडावायना काढायचा. तर मग दाजींना उठवलं, दाजींचं आवरल्यावर मग त्यांना म्हणलं तुम्ही काढा, आम्हाला भीती वाटते. तर ते विटांखाली पण बघावं लागेल आहे का काय. तर आता जरा वेळाने बघते. आवरायचंय मला. आमची इथं घरातल्या मुलीचा पण हे सुपारीचा कार्यक्रम, तिकडे जायचंय. तर चला आवरतो. तर बसलेत आता, माझी आंघोळ झाली, नऊ साडेनऊ झाले असतील. चला आता नाश्त्याची तयारी करते.
चाललाय स्वयंपाक. तर आता दहा वाजले, तर दहा वाजलेत आणि आता नाश्ता आधी अगोदर नाश्ता घेते बनवून. तर इकडे खाली आता याच्यात अंडे उकडलेत, इथं दूध तापवून घेतले. याच्यात सरबत बनवला होता, लिंबू सरबत यशसाठी बनवला, कारण यश उठल्या उठल्या म्हणला मला काय तब्येत बरोबर वाटा नाही, जरा कणकणी आल्यासारखं वाटते. तर त्याला म्हणलं थोडं लिंबू सरबत बनवते आणि अंडे उकडलेले देते थोडं त्याला, दोन अंडे देते, जरा बरं वाटेल तरतरी येईन जराशी. तर इथं नाश्त्यासाठी मॅगी बनवायची चाललंय, नाहीतर रोज आम्ही नाश्ता बनवतच नाही, डायरेक्ट भाकरी कालवणाचं असतं. तर आज दाजी घरी येतं, पोरं पण घरी येत निवांत, त्याच्यामुळे निवांत चाललंय. तर आता मॅगी बनवते नाश्त्यासाठी आणि जेवणाला आपल्याला सोयाबीन बनवायचे सुक्कं आणि वांग्याची भाजी बनवायची पातळ. तर इथं शेंगदाणे घेतलेत वांग्यासाठी भाजून, मी वांगे पण काढले खाली. तर चाललंय आता नाश्त्याचा नाश्ता घेते आधी अगोदर बनवून. दाजींची चालली आंघोळ, भैयाची झाली, फक्त आमची यशची राहिली, पण त्याची काही तब्येत बरोबर वाटत नाही, बघू नाही बरं वाटलं तर दवाखान्यात नेणार आहे. कारण पोरगं जेवतच नव्हतं, दोन चार दिवस झाले जेवणच करत नव्हतं, किती जरी आपण सांगितलं जेवणच नव्हतं करत. तर बघू आता बरं वाटलं तर आहे, नाही तर मग संध्याकाळी आहे दाजींना सुट्टी, किंवा इथं नेली, इथं पण आहेत दवाखाने, दोन आहेत, चांगले आहेत ते पण, फरक पडतो. पण सहसा त्याला आम्ही दौंडलाच दवाखान्यामध्ये नेतो. तर आता मॅगी करते, मला नाही खायची, या तिघांसाठीच बनवणार आहे. तर मी डायरेक्ट जेवण करणार आहे. अंडे जेवणातच बनवलेत, यांना भैयाला आणि त्याच्या पप्पाला पोळे बनवायचेत अंड्याचे, त्याच्यामुळे चारच अंडे उकडलेत <laughs> माझ्यासाठी आणि यशसाठी उकडलेत, कारण उकडलेले अंडे चांगले असतात खाल्लेले, मी जास्त करून उकडलेलेच खाते, पोळे नाही बनवत. तर आता मॅगीचं झालंय तयार, मसाला टाकते त्याच्यात. सकाळ सकाळ ती सापाची काठी निघली, तर मी लय घाबरले, म्हणलं अचानक असं झाडाला असं खाली वाकले ना त्या झाडापाशी, तर ती काठी दिसली की लय घाबरले. मग भैयाला आवाज दिला, यश होता बाहेरच. भैया म्हणला मम्मी मी पण रात्री पाहितलं होतं, मला दिसलेलं शिफ्टीसारखं काहीतरी असं काळं, पण माझ्या लक्षात नाही म्हणला म्हणायचं. आम्ही दोघांनी पाणी भरलं होतं ना हिटरमध्ये. तर बघा ना कुठून आलं असेल काय माहिती, अजूनपर्यंत नाही आमची इथं साप निघालेला, म्हणजे इकडं पलीकडे निघला होता, मग आमच्या इथं घरापाशी नाही आणखी निघालेला.
चालतंय, आवरायचे. सुपारीचा कार्यक्रम आहे आमच्या इथं, म्हणजे घरातल्या मुलीचाच आहे. तर तिकडं पण जायचं, तिकडं नाही व्हिडिओ काढत, पण आवरून जायचे सगळं. आणि कपडे पण आहेत पोरांची शाळेची, परत त्यांचे कामाचे कपडे आहेत. तर म्हणलं आवरून घ्यावं अगोदर स्वयंपाकाचं, जेवणाचं. जेवणही झालं म्हणजे निवांत होतंय सगळं. मग काय बाहेरचं भांडे कपडेच राहते. तर इकडं सोयाबीन पण उकडले, पाण्यात उकळून घेते मी आणि मग फक्त तेलामध्ये परतून घ्यायचं, थोडं मसाला टाकून. तसंच सोयाबीन आवडतं आम्हाला, असं कांद्याची फोडणी ते देऊन तसं नाही सोयाबीन आवडत. तर इथं रात्रीचा हुलगा होता पातळ केलता, मी रात्री नव्हती जेवले, तर मग त्याची रशी आटवली, थोडासाच राहिलेला रशी आटवली आणि सुक्का हुलगा केला. तर हा जेवताना खाऊन घ्यायचा. तर आता गाडीचा डबा घातलेला देते ठेवून, कारण आज काय सुट्टी, उद्या काय माहित नाही तर नाही डबा. त्यांच्या मनाला आलं तर डबा नेत्यात, नाही तर मग एकच टाइम जेवतात. कधी खाऊ वाटलं तर मग सांगतात नाही का न्यायचा डबा, मग घ्यायचा एखाद्या दिवशी. तसं रोज काही डबा नेत नाही, कधीतरी नेतात. तर चला घेते आवरून, मग भेटू. या जेवायला. जेवण करते आता. <laughs> पसारे आणखी नाही उचलला, पण आता भूक लागली. तर इथं केले वांग्याची भाजी, तर अंडे आहेत उकडलेले. तर एक तुकडा खाल्ला मी, परत लक्षात आलं म्हणलं आपल्या यूट्यूब फॅमिलीला दाखवा काय काय जेवणात. तर हे रातचं हुलगं तुम्हाला दाखवलं रात्रीचं. तर इथं दूध आहे, इथं सरबत आहे, हे काय मला घ्यायचं नाही. इथं मॅगी एक घास ठेवली मी, तर हे खायची. भाकरी आहेत. इथं सोयाबीन बनवलंय, याच्यात तूप घेतलंय, थोडंसं तूप टाकायचं वांग्याच्या कालवणामध्ये खाताना. तर या जेवायला आता ह्यांनी तिघांनी नाश्ता केलाय, त्याच्यामुळे हे काय जेवणार नाहीत, हे नंतर जेवतील. भाकरी इथं चार भाकरी बनवल्यात. आता म्हणले एक एकच भाकरी केली प्रत्येकाला, कारण नाश्ता केला त्यांनी. हे खाल्ली मॅगी खाल्ली, तर सरबत पण आहे त्यांना प्यायला, जास्तच बनवलं म्हणलं आता दिवसभर पोरं आहेत घरी. तर आता हे गाळून फ्रीजमध्ये ठेवून देते मी. तर कसं काय मेनू आहे आजचा रविवार असताना बघू. संध्याकाळी वाटलं तर मग आणतील चिकन, पण मी काय संध्याकाळी नाही जेवणार, मी आत्ता जेवले तर उद्याच जेवणार आहे, कारण काल जेवले नव्हते त्याच्यामुळे भूक लागली मला. तर या जेवायला.